भारतीय नौदलाचा दिवस शौर्याचा दिवस म्हणून 4 डिसेंबर 2023ला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावरती करण्यात आलं होतं. नौदल दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शौर्याला सलाम म्हणून एक बांधण्यात आलेला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आज कोसळलाय आणि कोसळला कसा याचा अजून कारण सिद्ध नाही झालंय. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असा कसा कोसळला, यामागचं कारण काय, तर चूक कोणाची आहे, या बाबतीत थोडासा चर्चा म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की छत्रपती शिवाजी महाराज हे खूप त्यांचं जे शौर्य आहे, त्यांचं जे महान कार्य आहे, आज पूर्ण महाराष्ट्रच काय, पूर्ण भारतच काय, पूर्ण जगामध्ये माहीत आहे की किती गाजत आहे. पण आज दुर्दैवाने इतकी मनाला एकदम वेदना, म्हणजे खूप हर्ट होईल, एकदम मनाला लागेल अशी गोष्ट घडली आणि ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा आज कोसळलेला आहे. आणि हे पुतळा कसं कोसळलं, तर एक क्षुल्लक कारण असं सांगतायत की बाबा वाऱ्यामुळे हा पुतळा कोसळला. मग हे पुतळा बनवण्यामध्ये जे काही पुतळा बनवला गेला आहे, ह्या पुतळा बनवण्यामध्ये कोणत्या अशा कंत्राटदाराला ही काम दिलं होतं की ज्या कंत्राटदारांनी हे काम निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे आणि ज्यामुळे हा पुतळा कोसळलेला आहे. तर कल्याणमध्ये राहणारा jayadip आपटे हा एक कॉन्ट्रॅक्टर आहे आणि हा कॉन्ट्रॅक्टर त्याची स्वतःची एक आर्टिस्ट्री कंपनी आहे, त्याचा तो प्रोप्रायटरशिपसुद्धा आहे आणि त्याचबरोबर स्ट्रक्चरल कन्सल्टंट चेतन पाटील असे दोघंजण जे काम करत होते त्यांना हा कॉन्ट्रॅक्ट देण्यात आला होता. आता छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बनवायचा आहे म्हणल्यानंतर याला वेळ तर लागणार आहे, कमीत कमी 3 वर्ष तरी यासाठी वेळ घेऊन प्रॉपर पद्धतीने, व्यवस्थित पद्धतीने हे पुतळा बनायला पाहिजे होतं. काम दिलेलं आहे, हे काम पूर्णपणे त्याला दिल्यामुळे आणि तो युवक जो हा पुतळा बनवण्याचं काम शिल्पकार हा घेतलेला आहे तो jayadip आपटे केवळ 24 वर्षाचा आहे आणि तो जे काही त्याचा अनुभव जे आहे ते अनुभव खूप कमी अनुभव असताना सुद्धा त्याला पुतळा बनवण्यात दिलं आणि त्याच्यामुळे आज हा पुतळा कोसळताना आपण पाहतोय. आणि यावरती खरंच एक सवाल म्हणजे एक प्रश्न असा उपस्थित होतोय की मागच्या 350 वर्षापासून आपले किल्ले एकदम मजबूत आहेत, गडकिल्ले आपले अजून कोसळलेले नाही आहेत, इतके मजबूत किल्ले अजून त्यांची मजबूती इतकी वाढत चालली आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जो बनवलेला एखादा पुतळा असेल, जो पासून कांस्य मेडल पासून बनवलेला जो काही हा पुतळा आहे तो कोसळतो आणि तेही हा पुतळा जे 3 वर्ष लागायला पाहिजे ते अवघ्या 4 महिन्यामध्ये हा पुतळा तयार होतो आणि याकडे कोणीही लक्ष देत नाही.
म्हणजे आपले जे महाराज आहेत, आपली शान आहे महाराष्ट्राची, या महाराष्ट्राच्या शानमध्ये तुम्ही विचार करा, छत्रपती शिवाजी महाराज हे एक सेन्सिटिव्ह केस आहे, खूप महत्त्वाचं केस आहे. आणि ह्या केसमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं इतका मोठा हादसा घडतो, इतकी मोठी दुर्घटना घडते, हे खरंच खूप खूप लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि प्रत्येक मराठी माणसाचं हा रक्त जे आहे सळसळणारच आहे, कारण प्रत्येक गोष्ट ही छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे खूप मोठे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत आणि ही गोष्ट घडायलाच नाही पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पुतळ्याचं अनावरण करण्यात भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आणि शौर्याचा दिवस म्हणजे भारतीय नौदलातील हा शौर्याचा दिवस म्हणून पाळण्यात येतो आणि हा दिवशी आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचा अनावरण केला होता. आणि पुढे काही महिन्यातच हा पुतळा कोसळतो आणि तेही वाऱ्याच्या वेगाने किंवा वाऱ्यामुळे हा पुतळा कोसळतो. मग तुम्ही विचार करा, इतक्या निकृष्ट दर्जाचं जे काही काम झालेलं आहे कंत्राटदाराकडून, तर ते किती खालच्या पद्धतीचं काम असेल. आणि यामध्ये हे जर कंत्राटदारांना, जर अशा कंत्राटदारांना तुम्ही नोकरीला ठेवलाय, अशा कंत्राटदारांना तुम्ही कॉन्ट्रॅक्ट देताय की ज्याच्याकडे कामाचा अनुभव खूप कमी आहे, तर त्यामुळे ही गोष्ट का घडणार नाहीये, तुम्ही विचार करा. दुसरी गोष्ट, आता हे जे काही कंट्रॅक्ट दिलेलं आहे, तर jayadip आपटे हा कल्याणलाच राहणार आहे आणि तो मालवणला आता जाऊन तिथे पाहणी करतायत, सर्व चालू आहे सगळ्या गोष्टी, त्याला अटकसुद्धा करण्यात आलेली आहे. महत्त्वाची गोष्ट ही आहे की यातील जे काही आरोपी आहेत या मागचं काय सत्यता आहे, कारण काय आहेत, हे शोधायचा आता प्रयत्न चालू आहे. सोमवारी ही घटना घडली आणि सोमवारी ही घटना ज्यावेळेस घडली त्यावेळेस एक वेगळ्याच प्रकारचा संतप्ताची म्हणजे संतापाची त्यांच्यासोबत झालेलं हे घटना, अगदी दुर्दैवी घटना, हे प्रत्येक मराठी माणसाच्या काळजाला भिडलेलं आहे. आज छत्रपती शिवाजी महाराज तुम्हाला माहिती आहेत, फक्त महाराष्ट्राच नाही, भारतच नाही, तर पूर्ण अखंड जगामध्ये यांचं नाव गाजत आहे, कारण त्यांची शौर्य आणि त्यांचे महान कार्य आज आपण त्याच्या पायाची धूळसुद्धा होत नाही, इतके महान कार्य त्यांनी केलेले आहेत. आणि त्यांचं इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं जे कोसळलेलं आहे, जे दुर्दैवी ही घटना घडलेली आहे, तर त्या घटना घडल्याच कशा, हा संतप्त प्रतिक्रिया देत अनेक लोक, अनेक जे शिवभक्त आहेत ते शिवभक्त पुढे येताना इथं दिसून येत आहेत. jayadip आपटे हा कल्याणमध्ये राहणारा हा जो युवक आहे, हा युवक अवघ्या 24 ते 25 वर्षाचा आणि याच्या अगोदर जो काही पुतळे तो बनवलेला होता तो 4 ते मॅक्सिमम 3 ते 4 फुटाचे तो पुतळे बनवलेला होता. आणि आता त्याला जे काही पुतळे बनवणार डायरेक्ट मग डायरेक्ट 28 फुटाचा पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचं बनवायला. मित्रांनो, असेच नवीन अपडेट मी तुम्हाला देत राहील. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा इथं वाईट गोष्ट जी घडलेली आहे त्याच्याबद्दल खरंच आता सध्या वाईट वाटत आहे, खूप वाईट वाटत आहे. आणि मलाच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामधील प्रत्येक जनतेला, प्रत्येक शिवभक्तांना खूप हर्ट होत आहेत. कारण अनेकांनी 350 वर्षापूर्वी बांधलेले किल्ले इथे पडू शकत नाहीत आणि इथे 4 ते 5 महिन्यात बांधलेला पुतळा आता फक्त वाऱ्यामुळे पडू शकतो. ही एक दुर्दैवाची गोष्ट महाराष्ट्राला आहे, खूप मोठं दुर्भाग्य आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर पण करा, सबस्क्राईब पण करा. जी माहिती जर तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.